नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. आता राज्यभरात जिवंत सातबारा मोहीम राबविण्याचा शासनाचा विचार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मृत्यूनंतर अनेक वर्षे वारस नोंदणी न झालेल्या सातबारांमध्ये आता महसूल वारसदारांच्या नोंदणी करणार आहे. याद्वारे मृत सातबारा जिवंत करण्यात येणार आहे. शेतकरी मरण पावल्यानंतर त्यांच्या वारसदारांमध्ये शेती आणि मालमत्तेच्या वाटणीवरून वाद निर्माण झाल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. वारसदारांच्या संख्या अधिक असल्यास समोपचाराने वाटप होऊ शकले नाही. या एकमेव कारणांमुळे राज्यातील शेकडो एकर शेतजमीन मृत शेतकऱ्यांच्या नावावर आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी मृत शेतकऱ्यांच्या वारसदारांच्या नावावर नियमानुसार जमिनीची नोंदणी करणार आहे, अशी माहिती राज्याचे महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.